नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे सोमेश्वर केसरी बारामती या ठिकाणी एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित देखील राहणार आहेत. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर बघूया. तर मित्रांनो, या आजच्या सोमेश्वर मैदानामध्ये आपल्याला बुलेट नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, बुलेट आपल्याला गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये बुलेट आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर मुरुमकरांचा सुंदर देखील आज चौधरवाडी मैदानामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये मुरुमकरांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर बावधनकरांचा लक्षा, चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हणून जे बावधनकरांच्या लक्षाची ओळख आहे, असा बावधनकरांचा लक्ष आपल्याला स गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक आठमध्ये आपल्याला बावधनकरांचा लक्षा पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर रायना, किराणाप्पा यांचा रायना देखील आज आपल्याला चौधरवाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि रायदा रायना नक्की कोणत्या गटात पळेल? तर मित्रांनो, रायना आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्याला रायना पळताना पाहायला मिळणार आहे. रायनाला देखील शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. त्याचबरोबर गराडेकरांचा लारा, गराडेकरांचा लारा मित्रांनो नक्की कोणत्या गटात पळेल? तर मित्रांनो, आज आपल्याला गराडेकरांचा लारा गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला गराडेकरांचा लारा पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मांगडे तात्यांचा वजीर, वजीर देखील पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो आज चौधरवाडी मैदानामध्ये. आणि वजीर गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक न नऊमध्ये आपल्याला मांगडे तात्याचा वजीर पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, मथुरच्या धावणीचा अर्जुन एक हजार एक देखील आज आपल्याला चौधरवाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर अर्जुन नक्की कोणत्या गटात पळेल? गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला अर्जुन एक हजार एक पळताना शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, विठ्ठल नाना बुधकर, अजय शेठ जाधव केळढोणकरांच्या नावानं देखील एक चिठ्ठी निघालेली आहे. तर ही चिठ्ठी नक्की कोण पळेल? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आपल्याला तेजा या मैदानात पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तर बघूया नक्की कोण पळतं विठ्ठल नानाच्या दावणीचा, कोणता नंदी पळतोय या मैदानात. त्याचबरोबर मित्रांनो, चिमण्याच्या देखील नावाने एक चिठ्ठी आहे अमित शेठ यांच्या. तर मित्रांनो, चिमणे आपल्याला जर पळालं तर गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक नऊमध्ये चिठ्ठी आहे. तर या गटात आपल्याला चिमणे देखील किंवा शंभू देखील या मैदानात पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर कन्हैया, सासवडकरांचा कन्हैया आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर कन्हैया आपल्याला गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला कन्हैया पळताना पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर वेगाचा शेवट सर्जा, जो विठ्ठलनानाच्या नियोजनात पळतोय, असा विठ्ठलनानाच्या नियोजनात पळणारा वेगाचा शेवट सर्जा आपल्याला गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. शंभर टक्के पळताना पाहायला मिळेल या गटामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंद केसरी बकासुर, जो नंदी नासाय प्रसन्न मुळशेठ धुमाळ सुसगाव, त्याचबरोबर विनायक शेठ देशमुख लेंगरे यांच्या नावावर आजच्या चिठ्ठी आहे. तर बकासुर कोणत्या गटात पळेल? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला आपला अक्रम हिंद केसरी बकासुर हा आपल्याला गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक नऊमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या गटात आपल्या बकासूरच्या नावाची चिठ्ठी आहे, त्यामुळे या मै या गटात आपल्याला बकासूर आणि घरचा साज म्हणजे विराट ही जोडी पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तरी या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.